स्वतःच्या शक्तीच्या जोरावर, स्वतःच्या आंदोलनाच्या जोरावर, स्वतःच्या जातीच्या जोरावर आम्ही आणत असतो. आमचं असं नसतं त्यांच्याकडे आले का आमच्याकडे या, त्यांना कार्पेट आथरले का आम्हाला आथरा. नाही नाही नाही, त्याचा अर्थ तेच आहे. ते यायना मग मी म्हणायला पाहिजे ना या, त्यांच्याकडे कसे गेले तसं आमच्याकडे. आम्ही फुकटच्या पिठावर रेघा उडीत नसतो, ठेवतच नाही पहिल्यापासून, नाही आजच नाही. कधीच्या बाईट काढा या म्हणत नाही आपण त्यांना. यायचं ते या, नाही आले तर नाही आले. आमचं काम काय आहे? मराठ्यासाठी लढणं, आपलं उपोषण करणं, आपल्या शरीरात झीज घेणं, आपलं जीव तळहातावर घेणं, आपण समाजासाठी लढत राहायचं. यायचं का नाही ते त्यांचा प्रश्न. त्यांना असं म्हणून जमत नाही तुम्ही त्यांच्यासाठी आलते आमच्यासाठी नाही येत, त्यांना कार्पेट आथरीत आम्हाला नाही आथरीत, त्यांच्याकडे मुख्यमंत्री आलता मग आमच्याकडे, त्यांच्याकडे मंत्री आलते मग आमच्याकडे. आम्ही तसं नाही करीत. आपल्या शक्ती आहे का, आपल्या दम आहे का तर लढायचं. लोकांचे उन्हे दोन्ही करून आपली तुंबडी भरून घेणारे आम्ही नाही. दुर्लक्ष नाही. येऊन काय बोलावं, येऊन काय बोलावं. हे पोरग प्रत्येक वेळेस वेळ देतं, मागं ते देतं देतं, महिना द्या म्हणलं की देतं, आणखीन काय द्या म्हणलं की देतं. मग समाजाच्या नजरेत आता मंत्री पडायला लागले. हे हे सरकार मंत्री मारा मनोज जरांगेला किंवा समाजाला फसवायला लागले. त्यामुळे जाईन कोण आता? मंत्री तर संपत आले सगळे पाठवून पाठवून. असं आहे. चलो धन्यवाद. दम लागा लागला. आम्ही एक महिना दिलता, एवढे दिवस लागत नाही हो. Maratha आणि कुणबी एक आहे, साधी एक ओळीचा शासन निर्णय करायचा, फक्त शासन निर्णय करायचा, लय सोपा विषय. चलो धन्यवाद.